नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुकरात होणारा असा झटकीपट नारळी भात. कारण काय, बऱ्याच वेळेला काय होतं, ज्या काम करणाऱ्या गृहिणी असतात त्यांना वेळ नसतो आणि अशा वेळेस नारळी भाताची प्रक्रिया ही खूप मोठी असेल तर करायला पण त्यांना खूप वेळ जातो. तर आज जो आपण नारळी भात बघणार आहोत तो पटकन कसा होईल ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याकरता आता इथे मी एक कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि इथे बासमती तांदूळ मी धुवून ठेवलेले आहेत स्वच्छपैकी. त्याच्यानंतर एक कपाला आपण इथे दीड कप नारळ घेतलेला आहे. नारळ घेताना पांढरा शुभ्र नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याला आपण इथे घेणार आहोत दीड कप गूळ. आणि इथे मी आज थोडासा त्याला वेगळी चव देणार आहे म्हणून इथे दोन टेबलस्पून मँगो पल्प घेतला आहे. आणि जर का आता मी इथे मँगो पल्प घालणार आहे त्यामुळे मी इथे थोडासा गुळाचा वापर कमी करणार आहे. त्याच्यानंतर सजावटीकरता बदाम आहेत आणि किंचित असं मीठ आहे. आणि इथे गॅसवरती आता आपण कुकर तापत ठेवला आहे आणि मी आता याच्यामध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप घालते. आता एरवी जर का आपण नारळी भात करणार असू तर याच्यामध्ये वेलदोडे, लवंगा हे घालतोच, पण आता आपण इथे मँगोचा पल्प घालणार आहोत, त्यामुळे आता मी हे तूप गरम झालं, आता याच्यामध्ये लगेचच भिजवलेले तांदूळ टाकते. आणि तांदूळ पण आपल्याला खूप वेळ भिजवायचे नाहीये, साधारणपणे दहा मिनिटं तांदूळ भिजवले तरी सुद्धा चालू शकतं. तांदूळ थोडेसे आपल्याला हे परतवून घ्यायचे आणि तांदूळ परतून झाले की आपण याच्यावरती घालणार आहोत मोजून ठेवलेला गूळ. गूळ घालून पण परतवायचे. त्याच्यानंतर खवलेला नारळ, चिमूटभर असं मीठ, नंतर हा दोन टेबलस्पून मँगोचा पल्प. हा मँगोचा पल्प नॅच नॅचरल आहे, हा घरी केलेला आहे. आणि थोडेसे असे बदामाचे काप आपण आत्ता इथे आतमध्येच घालतोय आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. हे तांदूळ थोडेसे परतले गेले की आता इथे मोजून आपण दीड कप पाणी घालणार आहोत, कारण काय जास्त पाणी घालायचं नाहीये. जास्त पाणी घातलं तर भात तुमचा असा गचका होण्याची शक्यता आहे. तर इथे मोजून आपण दीड कप पाणी घालतोय.
कुकरची एक शिट्टी झालेली आहे. मी आता गॅस बंद करणार आहे. पण जर का तांदूळ जास्त वेळ भिजले तर तुम्हाला एकच शिट्टी लागते, नाहीतर दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये तुमचा हा भात तयार होतो. अशा तऱ्हेने नवीन चवीचा मँगोच्या रसातला नारळी भात आपला तयार झालेला आहे. आता मी छानपैकी ह्याची मूठ पाडते आणि तुम्हाला दाखवते. तऱ्हेने पटकन होणारा असा आपला नारळी भात तयार झालेला आहे. नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.